वसई विरारमध्ये गेली पस्तीस वर्ष वर्चस्व असलेल्या हितेंद्र ठाकूर सर्वेसर्वा असलेल्या बहुजन विकास आघाडीला यंदाच्या विधानसभा निवडणुकीत मोठा धक्का बसला आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत तीन आमदार असलेल्या बविआचा यावेळी एकही आमदार निवडून आला नाही. त्यांच्या तीनही आमदारांचा पराभव झाला. मतदानाच्या काही दिवस आधी नालासोपारा मतदारसंघात भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांनी पैसे वाटले असा आरोप बहुजन विकास आघाडीच्या नेत्यांनी केला होता. नालासोपारा पूर्व इथं असलेल्या विवांता हॉटेलमध्ये हा प्रकार घडला होता. यानंतर राज्यभरात खळबळ उडाली होती. कशामुळे बसला हितेंद्र ठाकूर यांच्या वर्चस्वाला धक्का, समजून घेऊयात मिशन पॉलिटिक्सच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी समीक्षा. वसई, नालासोपारा आणि बोईसर या तीन ठिकाणी बविआचं वर्चस्व होतं, मात्र आता इथं परिवर्तन झालंय. वसई विधानसभेतून बविआचे अध्यक्ष आमदार हितेंद्र ठाकूर यांचा भाजपच्या स्नेहा पंडित दुबे यांनी तीन हजार दोनशे पंच्याऐंशी मतांनी पराभव केला आहे. वसई विधानसभेवर एकोणीसशे नव्वद पासून बविआचे अध्यक्ष आमदार हितेंद्र ठाकूर यांचं वर्चस्व होतं. वसई विधानसभेचं विभाजन करून नालासोपारा हा मतदारसंघ दोन हजार आठ मध्ये निर्माण करण्यात आला होता. यानंतर दोन हजार नऊ मध्ये झालेल्या निवडणुकीत ठाकूर यांनी स्वतः नालासोपारामध्ये उभं राहत वसईतून माजी महापौर नारायण मानकर यांना उमेदवारी दिली होती. मात्र अपक्ष उमेदवार विवेक पंडित यांनी बविआचे उमेदवार मानकर यांचा पराभव केला होता. यानंतर हितेंद्र ठाकूर यांनी दोन हजार चौदा मध्ये नालासोपारामध्ये त्यांचा मुलगा क्षितिज यांना उमेदवारी दिली आणि ते स्वतः वसईत उभे राहिले. दोन हजार चौदा आणि एकोणीस मध्ये ते पुन्हा विजयी झाले होते. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत बविआच्या विरोधात महायुतीनं मोर्चे बांधणी करून श्रमजीवी संघटनेचे अध्यक्ष विवेक पंडित यांची कन्या स्नेहा पंडित दुबे यांना उमेदवारी दिली, तर काँग्रेसनं विजय पाटील यांना उमेदवारी दिली होती. इथं चुरशीची तिरंगी लढत होऊन स्नेहा पंडित दुबे यांनी विजय मिळवला. महायुतीच्या विजयाची कारणं काय आहेत हे आपण समजून घेऊयात. लोकसभा निवडणुकीत भाजपला इथं चांगलं मताधिक्य मिळालं, त्यामुळे भाजपच्या आशा पल्लवित झाल्या होत्या. भाजपनं यावेळी इथं श्रमजीवी संघटनेच्या ताकदीचाही वापर करून घेतलेला दिसून आला. वसई मतदारसंघात झालेल्या तिरंगी लढतीमुळे मतविभाजन होऊन त्याचा लाभ भाजपच्या उमेदवाराला मिळाला. गेली अनेक वर्ष इथं हितेंद्र ठाकूर यांचं एक हाती वर्चस्व होतं, त्यामुळे वसईकरांमध्ये ठाकूरांविषयी काहीशी नाराजीची भावना होती. स्नेहा पंडित दुबे यांचे वडील विवेक पंडित हे पूर्वी इथं आमदार होते, त्याचाही त्यांना लाभ झालाय. ठाकूरांच्या पराभवाची कारणं पाहूयात. अलीकडेच झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपच्या उमेदवारानं मोठी आघाडी घेतली असतानाही हितेंद्र ठाकूर हे काहीसे गाफील राहिले. लोकसभेत काहीही झालं तरी विधानसभेत आपलाच विजय होईल अशी त्यांची अपेक्षा होती. त्यांनी अनेकदा तसं बोलूनही दाखवलं होतं.
गेली अनेक वर्ष वसई विरारमध्ये बहुजन विकास आघाडीची सत्ता असूनही नागरिकांना अनेक सुविधा देण्यात अपयशी ठरले. पावसाळ्यात वसई विरार जलमय होतं, त्याबाबत नागरिकांमध्ये मोठी नाराजी दिसून आली. शहरातील सतत होत असलेल्या वाहतूक कोंडीवर मार्ग काढण्यात अपयश आलंय. वसई विरारच्या या बदलत्या राजकारणावर आपल्याला काय वाटतं, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.